धर्मवीर आनंद दिघे यांच्याबद्दल अनुदार उद्गार काढल्याचा आरोप करत आज सामनाचे संपादक आणि खासदार संजय राऊत यांच्या विरोधामध्ये आनंद आश्रम टेंभीनाका येथे जोरदार आंदोलन करण्यात आलं. युवा सेनेचे नितीन लांडगे, विराज निकम, जितेश गुप्ता, ऋषिकेश माने, देवेंद्र साळवी आदी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
दिघे साहेबांच्या बद्दल गेले, दिघे साहेब जाऊन आज 25 वर्ष, 2001 साली दिघे साहेब गेले, त्यावेळी मातोश्रीला दिघे साहेबांबद्दल पोटशूळ होतं आणि आज पण दिघे साहेबांबद्दल त्यांना पोटशूळ आहे. हे ते त्यांच्या वक्त्यावरून दिसतंच आहे ना. का त्यांना आता हे आठवायला पाहिजे? आज दिघे साहेब जाऊन 25 वर्ष झाली तरी पण तुम्हाला त्यांच्याविषयी पोटशूळ आहे. मग ज्यावेळेला जिवंत होते त्यावेळेला किती प्रमाणात मोठं पोटशूळ होतं. त्यांना अनेक प्रकारे त्यांना त्रास देण्याचं काम ही संजय राऊत आणि कंपनी करत होती का? दिघे साहेबांचं काम एवढं मोठं होतं, कार्य एवढं मोठं होतं की प्रत्येकाच्या घराघरामध्ये, मनामनामध्ये दिघे साहेब आहेत आणि शिंदे साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतायत. बाळासाहेबांच्या विचारांनी शिवसेना चालवत आहेत. तुम्ही शिवसेना विकली काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आणि तिथे अपयश आलं, पण आता काहीतरी करायचं, काहीतरी पुढे सोडायच्या आणि लोकांना लोकांना संभ्रम निर्माण करायचा, हे संजय राऊतांचं काम आहे.
दिघे साहेबांचा फोटोवरून राजकारण तुम्ही करू नका. दिघे साहेबांचं नाव हे ठाण्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनावर कोरलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही दिघे साहेबांचं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी दिघे साहेबांचं नाव हे ठाण्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात कोरलेलं आहे. तुम्ही निवडणूक आली म्हणून असे बेताल वक्तव्य दिघे साहेबांवर करत आहात. मला स्थानिक उबाठाच्या नेत्यांना विचारायचं आहे की तुम्ही या संजय राऊतचा निषेध करणार आहात की नाही? जर नसाल करणार तर आम्ही बाळासाहेबांच्या विचारावर जी शिंदे साहेबांची शिवसेना चालू आहे त्या युवा सेनेच्या माध्यमातून जर संजय राऊत ठाण्यात आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचं काम हे युवा सैनिक करणार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.